ही शंकरपाळी तुम्ही बघू शकता किती लेअर्स सुटलेले आहेत, अगदी खुसखुशीत झालेले आहेत. एका बोटाने सुद्धा तुम्ही याला फोडू शकता आणि तेल बघाल तर बिलकुल हाताला तेल सुद्धा लागलेलं नाहीये, म्हणजे तेलकट सुद्धा झालेली नाहीये ही शंकरपाळी. आणि तळल्यानंतर सुद्धा ही शंकरपाळी चौपट फुललेली आहेत. तर अशी खुसखुशीत आणि भरपूर लेअर्स असलेली शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. त्याकरिता तुपाचं अचूक प्रमाण आणि भरपूर लेअर्स सुटण्याकरिता एक खास पद्धत आपण वापरलेली आहे, ते आज इथे मी सांगणार आहे. तर पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही गोड खुसखुशीत शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे चवदार रेसिपीजमध्ये. तर शंकरपाळी बनवण्याकरिता एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवायचं, आपल्याला यामध्ये कडकडत्या तेलाचं मोहन घालायचं नाही आहे. तर त्याकरिता एका पॅनमध्ये मी एक वाटीभर तूप घालून घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 130 ग्राम हे तूप आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी शिगोशिग भरलेली साखर घालून घेत आहे. आपल्याला ही साखर शिगोशिग भरून घ्यायची आहे आणि साखरेचं वजनी प्रमाण म्हटलं तर 140 ग्राम साखर आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालून घेत आहे. मी यामध्ये पाणीच वापरत आहे, तुम्ही त्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. पाण्यामुळे शंकरपाळी पुष्कळ दिवस टिकतात आणि त्याला वाससुद्धा लागत नाही, त्यामुळे मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि गॅसवर याला गरम करून घ्यायचं आहे. फक्त गरम करून घ्यायचं आहे, याला उकळी वगैरे आणायची नाही आहे. संपूर्ण साखर विरघळेपर्यंत याला ढवळत गरम करून घ्यायचं आहे. तरी बघा 5 मिनिटात यामधली साखर विरघळलेली आहे. आता गॅस बंद करून याला थंड करण्याकरिता ठेवून देऊया. हे खूप थंड होऊ द्यायचं नाही आहे, फक्त आपल्याला रूम टेम्परेचरला आणायचं आहे. तोपर्यंत मी इथे मैदा काढून घेत आहे. तर इथे त्याच वाटीने बरोबर 6 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो मैदा आहे. तर आता हा मैदा मी परातमध्ये काढून घेत आहे आणि त्यावर मी थोडं चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. गोडाचे शंकरपाळे असले तरी थोडं मीठ घातलं की त्याला चव चांगली लागते. आणि त्याचबरोबर एक चम्मच वेलची पूडसुद्धा घालून घेत आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण मगाशी तापवलेलं मिश्रण बघून घेऊया. ते रूम टेम्परेचरला आलं आहे की नाही बोटाने चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच थोडं थोडं करून मैद्यावर टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात हे आपण पाणी तयार करून घेतलेलं आहे तेवढ्या प्रमाणात अर्धा किलो मैदा सहज भिजवून होतो आणि हे त्याचं अचूक प्रमाण आहे.
आणि इथे मैदा भिजवताना आपल्याला हलक्या हाताने भिजवून घ्यायचा आहे, खूप दाब देऊन भिजवायचा नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अर्धा किलो मैदा तेवढ्या पाण्यामध्ये आपला संपूर्ण भिजलेला आहे. आता याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर एकदम हलक्या हाताने हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा आपण चपातीकरिता मळून घेतो त्या पद्धतीनेच मळून घ्यायचा आहे. याला खूप पातळ किंवा मग खूप रट करायचा नाही आहे. तर बघा इथे आपला गोळा तयार झालेला आहे आणि याकरिता मी एक्स्ट्राचं कोणतंही पाणी वापरलेलं नाही आहे. ते जे आपण तयार केलं होतं त्यामध्येच आपला हा गोळा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे या गोळ्यामध्ये लेअर्ससुद्धा छान सुटलेले आहे. एकदम हलक्या हाताने हा गोळा तयार केला तर छान लेअर्ससुद्धा सुटतात. आता याला आपल्याला झाकून मुरण्याकरिता ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटं याला मी झाकण झाकून मुरण्याकरिता ठेवून देणार आहे. तर 10 मिनिटानंतर आपण बघून घेऊया, छान असा सॉफ्ट झालेला आहे हा गोळा. आणि आता याला एकदा पुन्हा मी मळून घेणार आहे. थोडंसं हलक्या हाताने याला छान मळून घ्यायचं. आता यामधला एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपण पोळीकरिता गोळा काढतो त्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा आहे. आणि आता याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ अशी पोळी आपल्याला लाटायची नाही आहे, जाडसर असली तरी चालेल. लाटताना याला क्रॅक्स जात आहे तर काही हरकत नाही. यामध्ये तुपाचं प्रमाण अचूक असल्यामुळे याला पीठ वगैरे लावण्याची काहीही गरज पडत नाही. हे सहजरित्या लाटून होते. तर या प्रकारे पोळी आपली लाटून झालेली आहे. तर आता याला काय करायचं, दोन्ही साईडने याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मधामधनं सुद्धा फोल्ड करून घ्यायचं आहे. या प्रकारे फोल्ड करून झाल्यानंतर पुन्हा यांना दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे. एकावर एक ठेवून छान असे फोल्ड करून घ्यायचं. या प्रकारे फोल्ड केल्यामुळे काय होते की शंकरपाळ्यांना छान लेअर्स सुटते. या प्रकारे फोल्ड केल्यानंतर हाताने छान त्याला दाब देऊन द्यायचं आणि पुन्हा याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर ही पोळी आपल्याला थोडी जाडसर लाटून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळ्यांना लेअर्स छान सुटतील. तर हा गोळा आपला चौकोनीच होता, तर या पोळीला सुद्धा आपल्याला चौकोनीच लाटून घ्यायचा आहे. याच्या कडा पुन्हा क्रॅक्स जात आहे तर काही हरकत नाही. जेव्हा आपण शंकरपाळे कापून घेऊ तेव्हा साईडनी कडासुद्धा याच्या कापून घ्यायच्या.
तर बघा, या जाडीची पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता चाकूच्या मदतीने ही शंकरपाळी कापून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी त्याच्या कडा आपल्याला कापून घ्यायची आहे. कडा कापून झाल्यानंतर त्याची आपल्याला शंकरपाळी कापून घ्यायची आहे. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही शंकरपाळी कापू शकता. साधारणतः 1 इंच जाडीची मी इथे शंकरपाळी कापून घेतलेली आहे. तर इथे सगळी शंकरपाळी आपल्याला चाकूनीच कापून घ्यायची आहे किंवा मग पिझ्झा कटर असतो त्याने कापून घ्यायची आहे. या पद्धतीने चाकूनी शंकरपाळी कापली तर भरपूर अशा लेअर्स याला सुटतात. आणि जर शंकरपाळी कापण्याची जर कापणी असेल तुमच्याकडे, त्याने जर कापली तर त्याला लेअर्स सुटत नाही. तर शक्यतो तुम्ही चाकूनीच तुमची शंकरपाळी कापून घ्या. या पद्धतीने मी सगळी शंकरपाळी कापून घेतलेली आहे. आता ही शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर एका साईडला मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं होतं. तर ही शंकरपाळी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि आपलं तेल गरम झालं की नाही ते आता आपण सगळ्यात आधी चेक करून घेऊया. तर बघा, इकडे मी शंकरपाळी तळण्याकरिता तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल चेक करण्याकरिता मी छोटासा तुकडा यामध्ये टाकून बघत आहे. तर तुम्ही बघू शकता, तो तुकडा टाकल्याबरोबर त्याला बबल्स येत आहेत आणि एकदम हळुवारपणे तो वरती येत आहे आणि तो करपला सुद्धा नाही आहे. तर या प्रकारचं मीडियम गरम तेल आपल्याला हवं आहे. आता या प्रकारच्याच तेलामध्ये आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर मी इथे झाऱ्याच्या मदतीने यामध्ये शंकरपाळी घालून घेत आहे. तुम्ही हाताने शंकरपाळी घालायला गेलात तर तो हातावर उडण्याची शक्यता असते तेल आणि हाताला चटकासुद्धा लागू शकते. तर या प्रकारे झाऱ्यानेच तुम्ही शंकरपाळी हळुवारपणे तेलामध्ये सोडा, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही. आता शंकरपाळी सोडल्यानंतर मी गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करून घेतलेली आहे. म्हणजे कमी आचेवरच आपल्याला ही शंकरपाळी तर हळुवारपणे तळून घ्यायची आहे. शंकरपाळी घातल्या घातल्या आपल्याला याला हलवायचं नाही आहे, ही थोड्या वेळ अशीच होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग याला ही शंकरपाळी आपल्याला कमी आचेवर तळल्यामुळे याला पदर छान सुटतील आणि खुसखुशीतसुद्धा होतील. ही शंकरपाळी तेलात घातल्या घातल्या जर आपण यांना हलवलं तर ही शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. तर यांना थोड्या वेळ तसंच राहू देऊन थोड्या वेळानंतर झाऱ्याच्या मदतीने हलवायचं आणि सतत हलवत यांना एकसारखा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, कमी आचेवर आपण तळत असल्यामुळे याला छान पदरसुद्धा सुटलेली आहेत. आपण या शंकरपाळ्यांना कमी आचेवर तळत असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो, पण या प्रकारेच तळल्यामुळे त्याला छान पदर सुटतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात.
आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर आपण शंकरपाळी एका वेळेस खूप जास्त त्या तेलामध्ये टाकली तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन ती शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकतात. तर जेवढी हवी आहे तेवढी शंकरपाळी यामध्ये घालायची. तर तुम्ही बघू शकता छान असे गोल्डन कलर येईपर्यंत ही शंकरपाळी मी इथे तळून घेतलेली आहेत. आता यांना झाऱ्यामध्ये काढून घेत आहे आणि डायरेक्ट प्लेटमध्ये न काढता झाऱ्यामध्ये काढून याचे तेल सगळं निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे. तर या प्रकारे इथे मी सगळी शंकरपाळी तळून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असे लेअर्स सुटलेले आहेत. यामधला एक शंकरपाळा मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघू शकता तुम्ही एका बोटाने सुद्धा हे शंकरपाळा तुम्ही फोडू शकता आणि किती मस्त असा खुसखुशीत झालेला आहे. हाताला तेल सुद्धा लागलेलं नाही आहे. तर या रेसिपीमध्ये मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्ही सांगितलेलं आहे आणि भरपूर लेअर सुटण्याकरिता कशा पद्धतीने ही शंकरपाळी करायची ते सुद्धा सांगितलेले आहे. जर तुम्हाला माझे हे सांगणे आवडलेले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.